आजचा Manoj Jarange Patil यांचा आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. 20 जानेवारीला Manoj Jarange Patil अंतरवाली सराटी येथून निघालेले आहेत आणि आज ते अहमदनगरमध्ये होते. दुपारच्या सुमारास अहमदनगरमधील सुप्या येथे त्यांचा जेवणाचा दुपारी विश्रांतीचा आणि जेवणाचा कार्यक्रम झाला. परंतु त्याआधी त्यांनी अहमदनगरमधील भिंगार गावात जे Ram Mandir आहे तिथे Ram मंदिरामध्ये आरती केली, विधिवत अशी पूजा केली. त्यानंतर त्यांनी जेव्हा पत्रकारांशी संवाद साधला त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की Ram Mandir झालं याचा सर्व भारतवासियांना आनंद आहे. आजचा आनंदाचा दिवस आहे. खूप दिवसांच्या प्रतीक्षेनंतर जे आहे ते भगवान श्रीराम अयोध्येत विराजमान होत आहेत आणि हा आनंदाचा दिवस आम्ही अहमदनगरमध्ये साजरा केला याचा आम्हाला आनंद आहे असं Manoj Jarange Patil म्हणाले. त्याच वेळेस पत्रकारांनी त्यांना जेव्हा प्रश्न विचारला की हा सोहळा भाजपने हायजॅक केला असा विरोधी पक्षाकडून दावा केला जातो, यावेळी मात्र Manoj Jarange Patil म्हणाले की मी या अर्थाने काहीच पाहत नाही, भाजप असो किंवा काँग्रेस असो, हा भारतवासियांचा आनंदाचा सण आहे. खूप दशकानंतर जी आहे ती प्रतीक्षा आज संपलेली आहे. देशभरात आज संपूर्ण दिवाळी साजरी केली जाते आणि आम्हाला त्याचा आनंद आहे. Ram मंदिराचा प्रश्न सुटला याच्यामध्ये जास्त आनंद आहे, तसाच आरक्षणाचा सुद्धा प्रश्न सुटला पाहिजे, याबाबत आता आम्ही आंदोलन करत आहोत. दरम्यान पत्रकारांनी त्यावेळेस दुसरा प्रश्न विचारला की तुम्ही Ram मंदिराकडे काही साकडं घातलंय का? त्यावरती त्यांनी एक मजेशीर उत्तर दिले की आज नाही, आज त्यांचं त्यांना काय करायचं ते करू द्या, उद्या मी जाऊन साकडं घालेल आणि ज्या वेळेस आरक्षण मिळेल त्यावेळेस आमचे जे मराठा कार्यकर्ते असतील ते रेल्वे भरून आम्ही अयोध्येला जाऊ आणि Ram मंदिरात जाऊन रामाचं दर्शन घेऊ. एकंदरीतच आपण जर बघितलं तर हा आजचा तिसरा दिवस आहे Manoj Jarange Patil यांच्या दौऱ्याचा. आज ते नगरमध्ये आहेत, उद्या ते पुण्यात येतील, पुण्यातून नंतर ते मुंबईच्या दिशेने निघतील. परंतु जेव्हा आज 26 तारखेला जेव्हा Manoj Jarange Patil मुंबईत पोहोचतील त्यानंतर मात्र काय होतं हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे. कारण मराठा आरक्षणाचा जो प्रश्न आहे तो गेले 7 महिने रेंगाळत चाललेला आहे. Manoj Jarange Patil यांनी या दरम्यान 2 वेळा आंदोलन केलं, 2 वेळा उपोषण केलं. त्यांनी वारंवार सरकारला या संबंधात जी आहे ती वेळ सुद्धा दिली, परंतु मराठा आरक्षणासंदर्भात अजूनही शासनाकडून कुठलंही पाऊल उचललं जात नाही. दरम्यान आज सकाळी आलेल्या माहितीनुसार असं सांगितलं जातंय की जे कोणी जिल्हाधिकारी आहेत त्यांना मुख्यमंत्र्यांनी असे आदेश दिलेत की जे 54 लाख नोंदणीधारक आहेत किंवा ज्यांना त्यांची नोंदणी सापडली आहे OBC समाजा कुणबी याच्यातील, त्यांच्याकडे त्यांना जे प्रमाणपत्र आहे ते देण्याची तातडीची कारवाई कशी करता येईल या संदर्भात सुद्धा शासन पातळीवर जे आहे त्या हालचाली वाढलेल्या आहेत. परंतु Manoj Jarange Patil हे आपल्या आंदोलनावरती ठाम आहेत. आज त्यांच्या नगर नंतर पुण्यामध्ये प्रवेश होईल, उद्या पुण्यातला मुक्काम झाल्यानंतर ते परवा मुंबईच्या दिशेने यायला निघतील आणि ह्या दरम्यान जेव्हा ते रस्त्याने येतात, मराठा समाजाचा जो आहे तो प्रचंड प्रतिसाद आणि प्रचंड जनसमुदाय Manoj Jarange Patil यांच्या सोबत आहे. त्यामुळे नक्कीच Manoj Jarange Patil हे मुंबईत पोहोचल्यानंतर या आंदोलन कशा पद्धतीने होते किंवा या आंदोलनाला कसं हाताळलं जातं राज्य सरकारकडून हे सुद्धा पाहावं लागणार आहे.